ऑल महाराष्ट्र टेंट डीलर ऑर्गनायझेशनच्या वतीने कोल्हापूरमध्ये दसरा चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांना टेंट डीलर ऑर्गनायझेशनकडून त्यांच्या विविध मागण्यांसाठीचे निवेदन देण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने गेले 7 महिन्यांच्या कालावधीमध्ये जे काही सणसमारंभ आणि लग्नसराईचा मुख्य सीझन थांबलेला आहे, त्यातून झालेल्या नुकसानीतून बाहेर पडण्यासाठी व्यवसायाला परवानगी मिळण्याची त्यांनी प्रमुख मागणी आहे. हजारोंच्या उपस्थितीत संपन्न झालेल्या या मोर्चात कोल्हापूर शहरातील तसेच जिल्ह्यातील काही दिग्गजांनी देखील हजेरी लावली. या मोर्चाचे नेतृत्व करत असताना सागर चव्हाण यांच्याबरोबरच कोल्हापूरच्या महापौर निलोफर आजरेकर या देखील सक्रिय होत्या. यांच्यासोबतच जिल्हा परिषदचे अध्यक्ष बजरंग पाटील, प्रल्हाद चव्हाण, माजी आमदार चंद्रदीप नरके, सागर चव्हाण, राजू लाटकर यांच्यासह अनेक पदाधिकारी तसेच विविध संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या मोर्चासाठी प्रामुख्याने टेंट, मंडप, फर्निचर, लाईट, बँड, बग्गी, फूल मंडप, बँक्वेट हॉल या व्यवसायाशी संबंधित असणाऱ्या अनेक जणांचा यामध्ये समावेश होता. लॉकडाऊनच्या काळामध्ये लग्नसराई ठप्प झाली. यानंतर शासनाच्या आदेशाला अधीन राहून काही ठराविक लोकांच्याच उपस्थितीत लग्न कार्याला मंजुरी देण्यात आली. मात्र शहरात तसेच जिल्हाभरामध्ये अनेक मोठे हॉल आहेत ज्यांची क्षमता 1000हून अधिक अशी आहे. या सर्व हॉलचे भाडे, त्याचा मेंटेनन्स व तेथील कामगारांचे पगार हे हॉल मालकाला व इतर व्यावसायिकांना तशाच पद्धतीने सोसावे लागत आहेत. यातून मार्ग काढण्यासाठी निव्वळ 50 माणसांची जी मर्यादा शासनाने लादलेली आहे ती शिथिल करून हॉल क्षमतेच्या निम्म्या माणसांना परवानगी द्यावी ही प्रमुख मागणी या मोर्चाद्वारे करण्यात आली आहे. यासोबतच या मोर्चामध्ये सामील झालेले घोडे, बग्गी, विविध वाद्ये तसेच पार्टी डॉल्स यासोबतच डेकोरेशनचे विविध साहित्य घेऊन देखील अनेक कामगार सहभागी झाले होते.
पण केलेला आहे. हे मोर्चा रस्ते उतरायचं कारण इतकंच आहे, गेले 3 महिने आम्ही संपूर्ण शासनाकडं, प्रशासनाकडं पाठपुरावा करत आहे. सर्व व्यवसाय सुरू झाले, पण आमचा हातावरचं पोट असणारा व्यवसाय मात्र सुरू करून दिलेला नाही. तात्पुरती 50 लोकांची परवानगी दिली आहे, त्याच्यावर आमचं मेंटेनन्स सुद्धा होत नाही. बंद या व्यवसायात मंडप व्यवसाय, लाईट व्यवसाय, साऊंडवाले, फ्लावर डेकोरेशन, कॅटरिंग, इतर असंख्य बँडवाले, बेंजोवाले, तुतारीवाले, असंख्य लोक आहेत या व्यवसायाला अनुसरून. ते सगळे व्यवसाय उपासमारीची वेळ आलेली आहे. सरकारने याचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा.
वडगाव नगरीचे नगराध्यक्ष.
सर्व आमचे व्यवसाय बंधू रस्त्यावर एवढ्यासाठीच उतरलेले आहेत. चला चला चला. प्रमुख मागणी एकच आहे की 500 लोकांना तात्काळ कार्यक्रमासाठी परवानगी द्यावी, एवढीच एक प्रमुख मागणी आहे. आम्हाला कोणतेही पॅकेज नको आहे, आमचा कष्टाचा व्यवसाय आम्हाला चालू करून द्या, हीच एक प्रमुख मागणी राहील. आज ह्यासाठीच आम्ही आत्ता रस्त्यावर उतरलेलो आहे, याची सरकारनं दखल घ्यावी. महिने झाले व्यवसाय.